ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य सरकारने पीओपी गणेश मूर्त्यांना बंदी घातली आहे. 4 फुटांखालील गणेश मूर्ती ही शाडूच्या मातीची असणं बंधनकारक आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील गणेश कला केंद्रांना पीओपी मूर्त्यांच्या बंदीची सक्ती केली जाते आहे. यासाठी महापालिकेने कला केंद्राने नोटीस दिलं. मात्र शेजारील भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर या पालिका महापालिका हद्दीत सर्रास पीओपी गणेश मूर्त्यांची विक्री केली जाते आहे. सरकारने पीओपी मूर्त्यांना बंदी संपूर्ण राज्यात केली आहे. त्यामुळे ती काही शहरापुरती मर्यादित राहू नये. पीओपी गणेश मूर्त्या या शाडूच्या मातीच्या मूर्त्यांपेक्षा स्वस्त आहेत. त्यामुळे आमच्या कला केंद्रात पीओपी मूर्त्या नसल्यानं भाविक दुसऱ्या शहरात जाऊन त्या घेत आहेत. त्यामुळे आमच्या व्यवसायांवर परिणाम होऊन व्यवसाय डबघाईला आल्याचं गणेश मूर्तिकारांनी सांगितलंय.
पण आम्हाला असं जाणवतं की आजूबाजूच्या ठिकाणी पण भिवंडी आलं, उल्हासनगर आला, बदलापूर आहे, अंबरनाथ आहे, ठाणा आहे, तिकडं सरस पीओपीच्या मूर्ती विकल्या जातात. त्यामुळे आमच्या धंद्यावर पण त्या गोष्टीचा परिणाम होतो की पीओपीची मागणी असूनसुद्धा आम्ही पीओपीच्या मूर्त्या ठेवू शकत नाही. त्यामुळे इतक्या वर्ष धंदा करून आमचा तो डबघाईला पण धंदा आलेला आहे.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.